नमस्कार friends, secret chef Nandini YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक चिक्कीची रेसिपी बघणार आहोत. तर गूळ शेंगदाणा चिक्कीची रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरू करूया. तर मी एक कढई गॅसवरती गरम करून घेतली आणि याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि ते एकदम खरपूस होस तोपर्यंत भाजून घेणार आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एकदम बारीक गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आणि हलवत राहायचे सारखे. हे पहा, असे माझे आता शेंगदाणे भाजत आलेत. हे पहा, असे खरपूस होस तोपर्यंत भाजून घेतले. आता मी काढून घेते आणि थंड करून घेतलेले आहेत मी आता. आणि कपड्यावरती एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती असे चोळून चोळून घ्यायचे, म्हणजे वरची साल सगळी निघून जाते. हे पहा, अशी साल सगळी निघून जाते. तर आता आपल्याकडे एक झारे असतो ना आपलं कुरडई पापड तळायचा, त्याच्यावरती असे घ्यायचे आणि सगळं जे साल आहे ते खाली निघून जाते याच्यातनं. हे पहा, एकदम क्लीन होतात नाही शेंगदाणे. तर मी असे सगळे क्लीन करून घेते. हे पहा, असे क्लीन झालेले आहे शेंगदाणे माझे. आणि आता मी जे अख्खे अख्खे जे राहिले होते ना त्यांना मी ग्लासच्या साहाय्याने एकदम दोन दोन फोडी करून घेते. हे खूप पटकन होतं म्हणून मी ग्लास वापरले. हे पहा, आता सगळे असे दोन दोन फोडी झालेले आहे शेंगदाण्यांच्या. आता मी कढई परत गरम करायला ठेवली आणि बटर घातले खाली. बटर वितळून देते चांगलं. याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालणार आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ घ्यायचा आणि याचा आपण पाक बनवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायची गरज नाही, असाच आपण एकदम कडक पाक बनवून घेणार आहोत. आपले गूळ विरघळलेला आहे. आता पाक होण्याची आपण वाट बघूया. 1-2 मिनिटात पाक बनवून होतो, जास्त वेळ लागत नाही या पाकाला. तर हा बघा, मी आता पाक बनलाय कसा बघते म्हणून एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले आणि जे पाकाचं हे आहे ते उलथण्याने मी पाण्यामध्ये टाकून घेते. हे पहा, अशी तार बनली ना तर गूळ आपला पाक झाला म्हणायचं, गुळाचा पाक झाला म्हणायचं. हे पहा, अशी तार बनलेली आहे माझी. आणि आता याच्यामध्ये मी शेंगदाणे जे आहेत ते आपण पाकामध्ये घालून घेणार आहे मी शेंगदाणे. आणि एकदम गॅस लगेच बंद नाही करायचा, हे सगळं एकत्र होस तोपर्यंत गॅस चालूच राहू द्यायचा. आणि जेव्हा शेंगदाणे आणि गूळ सगळं एकजीव होईल त्यावेळेलाच गॅस बंद करायचा. आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपण चिक्की चॉपिंग पॅडवरती आपण घालून घेणार आहोत. मी तूप ग्रेस करून घेतले चॉपिंग पॅडला आणि याच्यावरती आपण चिक्कीचं जे मिश्रण आहे ते उलथाण्याच्या साहाय्याने मी टाकून घेते. आता आपण एका वाटीला तूप ग्रेस केले आणि त्या वाटीने आपण थापून घेणार आहोत आपली चिक्की. हे पहा, आपली चिक्की आता थापून झालेली आहे व्यवस्थित.
सगळीकडनं वाटीने जे थापले ना तर सगळीकडनं सारखी होते, म्हणून वाटीने थापायची चिक्की. हे पहा, आता आपण थोडी थंड करू आणि कटरच्या सहाय्याने कापून घेऊ. हे पहा, मी एक्स्ट्रा जे आहे ना बाजूचं ते काढून घेते आता आणि चौकोनी शेप देऊन घेते. हे पहा, आता चिक्कीची रेसिपी आपली तयार झालेली आहे. कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.